बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सोलापूर पूर परिस्थितीमध्ये व्हाईट आर्मीच्या वतीने रेस्क्यू ऑपरेशन. सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या पूरसदृश परिस्थितीमध्ये फ्लड रेस्क्यू करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सोलापूर यांच्या विनंतीवरून कोल्हापूरमधील व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे, तात्काळ व्हाईट आर्मीचे जवान सचिन भोसले, विनायक भाट, सुनील जाधव, हनुमंत कुलकर्णी, प्रदीप ऐनापुरे सोलापूर येथे दाखल झाले. उत्तर सोलापूरमध्ये माढा तालुक्यामध्ये उदरगाव या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून नायकवडे वस्तीमध्ये 72 लोक अडकले होते. त्यांना सुखरूप रबरी बोटीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले. तसेच जवळपास 15 वाड्या वस्ती प्रमुख देसाईवाडी दुसऱ्या ठिकाणी 100 गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी रेस्क्यू करण्याचे काम रात्री सायंकाळी 6पर्यंत करण्यात आले. यावेळी स्थानिक आमदार अभिषेक पाटील, स्थानिक व्यक्ती संतोष चव्हाण, त्याचबरोबर तहसीलदार संजय भोसले, DDMO शक्ती ढोले यांचे विशेष सहकार्य लाभले. काल रात्री रेस्क्यूचे ऑपरेशन थांबवण्यात आले असून आज सकाळी म्हाडा तहसीलदाराच्या हद्दीत रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे.